महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी राजकीय भूमिकेपलीकडे जाऊन शेतकऱ्यांसोबत दिलीप भोईर छोटम शेठ. भूमिपुत्र असलेल्या शेतकऱ्याच्या जमिनी कवडी मोलानं विकल्या जाऊ देणार नाही. शेतकरी बांधवांच्या प्रकल्पाला विरोध नाही, त्यांना त्यांचा हक्क मिळायलाच हवा. त्यासाठी राजकीय भूमिकेपलीकडे जाऊन शेतकरी बांधवांना माझा पाठिंबा आहे, अशी भूमिका भारतीय जनता पक्षाचे दक्षिण रायगड जिल्ह्याचे उपाध्यक्ष माननीय श्री दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ यांनी स्पष्ट केली. ते सुभाषनगर पोयनाड या ठिकाणी शेतकरी परिषदेत बोलत होते. शहापूरच्या नौगाव विस्तारित शेतकरी सामाजिक संस्थेने आपल्या न्याय हक्काचं जपवणुकीसाठी पेझारी या ठिकाणी शेतकरी परिषदेचे आयोजन केले. सरकारच्या कोणत्याही दबावाला बळी न पडता जमिनी अल्प दरानं विकणार नाही. सर्वांगीण प्रगतीसाठी प्रकल्प आवश्यक आहे, मात्र त्यासाठी हक्काच्या जमिनींचा लिलाव होऊ देणार नाही, अशी ठाम भूमिका या शेतकरी बांधवांनी घेतली आहे. भूमिपुत्रांचा हा आवाज सरकारपर्यंत नेण्यासाठी मी वचनबद्ध आहे. भारतीय जनता पक्षाचे दक्षिण रायगड जिल्ह्याचे उपाध्यक्ष तथा 192 अलिबाग मुरुड रोहा विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख माननीय श्री दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ यांनी या परिषदेत उपस्थित राहून शेतकऱ्यांना पाठिंबा दिला. यावेळेस भाजप सोशल मीडियाचे मंडल सहसंयोजक श्री अमित म्हात्रे, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण धुमाळ, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार, सर्व सदस्य, शेतकरी बांधव, युवा कार्यकर्ते आणि श्री राजेश पाटील, श्री नयन पाटील, श्री निलेश पाटील, श्री चेतन पाटील आणि अन्य मान्यवर उपस्थित राहिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.